आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. टोयोटा किर्लोस्करच्या छत्रपती संभाजीनगर इथल्या प्रकल्पामुळं मराठवाड्याला मोठा फायदा होण्यासह एकूणच राज्य आणि देशातल्या मोटर वाहन निर्मिती उद्योगात देखील एक क्रांती येईल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्तवला आहे. आज मुंबईत राज्य शासनाचा उद्योग विभाग आणि टोयोटा किर्लोस्कर यांच्यात हा सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री के आर नायडू यांनी आज लोकसभेत भारतीय वायुयान विधेयक दोन हजार चोवीस सादर केलं. या विधेयकामुळं केंद्र सरकारला कोणतंही विमान किंवा विमान प्रकाराची रचना, निर्मिती, देखभाल, ताबा, उपयोग, संचालन, विक्री, आयात किंवा निर्यात यांचं नियमन करण्याचा अधिकार मिळेल. विमान संचालनाची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नियम बनवण्याचे अधिकारही सरकारला या विधेयकामुळे प्राप्त होतील. कोणत्याही हवाई घटनेच्या किंवा दुर्घटनेच्या चौकशीसाठीचे नियम बनवण्याचे अधिकार केंद्र सरकारला देणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी चार ऑगस्ट रोजी नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. यावेळी गडकरी नागरिकांच्या मनपाशी संबंधित समस्यांची विधानसभानिहाय सुनावणी करतील. याप्रसंगी महापालिका आयुक्त अन्य अधिकाऱ्यांसह उपस्थित असतील. नागरिकांनी आपल्या समस्या या जनसंपर्क कार्यक्रमामध्ये मांडण्याचं आवाहन मनपातर्फे करण्यात आलं आहे. शहीद सफाई सैनिक दिनानिमित्त नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं संपूर्ण शहरात सेवा देणाऱ्या मनपाच्या पन्नास गुणवंत सफाई कामगार आणि ऐवजदार सफाई कामगारांचा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख तथा उपायुक्त डॉक्टर गजेंद्र महल्ले यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. एकतीस जुलै एकोणीसशे चौपन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात दिल्ली इथं सफाई कर्मचाऱ्यांच्या न्यायिक मागण्यांसाठी झालेल्या आंदोलनावर गोळीबारात झालेल्या सफाई कर्मचारी भूमसिंग हे शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतीमध्ये देशभर हा दिवस शहीद सफाई कर्मचारी दिवस म्हणून साजरा केला जातो. हवामान. विदर्भात गडचिरोली जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस येण्याची शक्यता असल्यानं येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उद्या देखील गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट कायम राहणार असून गोंदिया आणि चंद्रपूर इथं देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा इथं देखील पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.